तर शेतकरी मित्रांनो, आपण आज मुंगसरा या गावामध्ये आलेलो आहे. नाशिकच्या अगदी जवळ असणारे हे गाव आहे आणि नाशिकमधले प्रसिद्ध कन्सल्टंट श्री तुषार उगले यांच्या प्लॉटवर आपण आलेलो आहे. ते नेमके आज नाही आहे, ते त्यांचं आज कॉलेजला लेक्चर चालू असेल त्यामुळे ते नाही आहे. तर त्यांनी चियाताई कंपनीची Green Wonder ही व्हरायटी लावलेली होती. अत्यंत नवीन व्हरायटी आहे. ही व्हरायटी आम्ही जास्त शेतकरी बांधवांना देत पण नव्हतो. मुळात चियाताई कंपनीची थायलंडला ज्यावेळेस आमची व्हिजिट झाली होती त्यावेळेस ही व्हरायटी आम्ही तिथे सिलेक्ट केली होती. पण तुषार उगले सर अत्यंत जवळचे आणि घनिष्ठ मित्र असल्या कारणाने त्यांनी ती नवीन व्हरायटीसुद्धा त्यांच्या शेतामध्ये लावण्याचा डायरेक्ट प्रयत्न केला. हा साधारणतः त्यांचा 20 गुंठ्याचा प्लॉट आहे आणि त्यामध्ये त्यांनी Green Wonder ही व्हरायटी लावलेली आहे. आज साधारणतः 60 दिवसाचा प्लॉट आहे. तुम्ही जर व्हिडिओमध्ये बघत असाल तर एकसारखी सेटिंग या प्लॉटला आहे. प्रत्येक पेऱ्यामध्ये 1 पासून 3 फळं सेट झालेलं आहे. फळांची लांबीसुद्धा जी तुम्हाला दिसत आहे अशी लांब ही काकडी आहे. डावनी मिल्ड्यू असेल, भुरी असेल, याला चांगली टॉलरन्सी या व्हरायटीमध्ये दिसले आम्हाला. यील्डसुद्धा व्हरायटीचं अत्यंत चांगलं आहे. 45 ते 65 दिवसाची व्हरायटी, 65 दिवसाचा प्लॉट आहे पण 45 दिवसात पहिली हार्वेस्टिंग याची आली. तुम्ही बघत असाल तर सरीतलं अंतर साधारणतः त्यांनी एक 5 फूट सरीतलं अंतर आणि झाडातलं अंतर जर बघितलं तुम्ही तर दर 1.5 फुटावर त्यांनी सिंगल झाड लावलेलं आहे. झाडाची एकच शेंडा त्यांनी वर नेलेला आहे, बाकीचे फुटवे त्यांनी काढून टाकलेले आहे. त्यामुळे प्रत्येक पेऱ्यामध्ये त्यांना 1 ते 3 फळं प्रत्येक ठिकाणी सेट झालेले दिसत आहे. डावणी मिल्ड्यू काही कुठे दिसत नाहीये. रेग्युलर ते जसजशी काकडी खाली सेट होती आणि हार्वेस्टिंग होती तसतशी त्याचा पालासुद्धा ते काढत असतात, त्यामुळे हवा खेळती आहे. कॅल्शियम, बोरॉन, पोटॅशचा ते रेग्युलर वापर करत असतात, त्यामुळे आजही काकडीत वाकडेपणा किंवा कूज इतक्या मोठ्या प्रमाणावर दिसत नाही. वास्तविक पाहता गेला महिना पूर्ण हा पावसाचा होता. तर ही Green Wonder व्हरायटी आहे. तुलनेने हिचं सीडची कॉस्ट ही कमी आहे. नेटशेडच्या शेतकरी बांधवांकरता हे एक चांगलं प्रॉडक्ट ठरू शकतं. 1000 सीडचं याचं पाकिट बाजारामध्ये आपल्या दुकानामध्ये कृषी विकास बीज भांडारमध्ये आता उपलब्ध आहे. तर ज्या शेतकरी बांधवांना नेटशेडमध्ये किंवा पॉलीहाऊसमध्ये काकडी लावायची असेल त्यांना चियाताई कंपनीचं Green Wonder हे एक चांगला पर्याय ठरू शकतं. लक्षात ठेवा, ही व्हरायटी तुषार उगले सरांनी प्रायोगिक तत्वावर जरी लावलेली असेल तरीसुद्धा त्यांनी काही 100-200 झाडं लावलेले नव्हते. त्यांनी 20 गुंठ्याचा अखंड हा प्लॉट लावला असल्यामुळे आपल्याला त्या प्लॉटची संपूर्ण परिस्थितीवरून हे स्पष्ट जाणवतं की ही व्हरायटी येणाऱ्या काळामध्ये बाजारामध्ये नक्कीच चांगली मागणी शेतकरी करतील. तर ही व्हरायटी Green Wonder कृषी विकास बीज भांडार या संस्थेमध्ये उपलब्ध आहे. जे शेतकरी बांधव नाशिक जिल्ह्याच्या बाहेरील असेल त्यांच्याकरता खाली नंबर येत आहे, त्या नंबरला तुम्ही व्हॉट्सअप करा. बियाणं घरपोच पाठवायची सुविधा आम्ही तुम्हाला देऊ. अशाच नवनवीन माहितीसाठी तुम्ही आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायचे विसरू नका आणि आपल्या फेसबुक आणि इंस्टाग्रामला फॉलो करायचे सुद्धा विसरू नका. धन्यवाद.